नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे आस्था रोटी बँकेतर्फे भगवान महावीरांची जयंती विविध उपक्रमाद्वारे साजरी. सोलापूर येथे आस्था रोटी बँकेतर्फे भगवान महावीरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आस्था रोटी बँकेतर्फे अनाथ मुलांना कपडे वाटप व सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आलेल्या पेशंट व नातेवाईकांना मिष्टान्न भोज भोजन देण्यात आले. तसेच दोन गरजू मुलींना त्यांच्या लग्न कार्यासाठी लागणारे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सुनील शरणार्थी, राजेश लाहोटी, कामिनी गांधी, सुवर्णा कटारे, अंकित झवर, विजय करवा, रामराव रहाणे, सुलभा रहाणे, अक्षरा गांधी, राजू तुगावकर खराडे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी साठ अनाथ मुलामुलींना नवीन कपडे वाटप करण्यात आले. जगा आणि जगुदा हा संदेश भगवान महावीरांनी संपूर्ण जगाला दिला. या संदेशामुळेच आस्था रोटी बँकेतर्फे विविध उपक्रमाद्वारे भगवान महावीरांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास आस्था रोटी बँकेच्या सदस्या छाया गंगणे, संपदा जोशी, श्रद्धा अध्यापक, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, राहुल कुरकुट, अरिहंत छंचुरे, आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष विजय छंचुरे आदींसह उडान पंख माणुसकीचे संस्थेचे सदस्यही यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुवर्णा कटारे यांनी केले, तर आभार छाया गंगणे यांनी मानले.
नमस्कार, मी आस्था अ, रोटरी बँकेची संचालिका आहे संपदा जोशी. अ, आज महावीर जयंतीनिमित्त आस्था रोटरी बँकेतर्फे सिव्हिल अ, सिव्हिल अ, हॉस्पिटलमध्ये पुरणपोळी व रस हे हा बेत तिथल्या गरजू जे पेशंट असतात, पेशंटचे जे नातेवाईक असतात त्यांच्यासाठी आपण आज त्यांना अन्नदान केलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आज आपण अ, लहान अ, जे अनाथ मुलं आहेत त्यांना साठ अशा मुलांना आपण कपडे ड्रेस म्हणजे कपडे वाटप, नवीन कपडे वाटप केलेले आहे. त्याचप्रमाणे आपण सामाजिक बांधिलकी म्हणून नवदाम्पत्य जे अ, वधू आहेत त्यांना संसार उपयोगी वस्तूसुद्धा दिलेला आहे. सालाबार दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, महावीर जयंती मनवतोच. प्रत्येकजण अ, मिरवणूक काढणं किंवा अ, ढोल ताशे हे असे हे जो प्रकार आहे तर आमच्या आस्था रोटरी बँकेचे सर्वेसर्वा अ, माननीय छंचुरे सरच्या कल्पनेतून आम्ही हे सामाजिक कार्यातून त्या महावीर जयंती आम्ही साजरी करतो.
आलं आणि अ, त्यानुसार पोळी आणि आमरस अ, ह्याचं जेवण आज रुग्णांना आजच्या दिवसाचं औचित्य साधून देण्यात आलेलं होतं. अ, आस्था रोटी बँकेचे जे सर्वेसर्वा आहेत विजय चंचुरे यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल खरोखरच त्यांचं म्हणावं तेवढं अ, कौतुक अ, कमीच आहे. अ, कारण आज त्यांनी आणखी एक खूप सुंदर असा उपक्रम केला, तो म्हणजे अ, अनाथ अशा साठ मुलांना त्यांनी नवीन ड्रेसचं वाटप केलेलं आहे. आणि त्याच्याही पुढचा जर कळस आपण म्हणू तर आज ज्या मुलींचं पितृछत्र हरवलेलं आहे अशा दोन मुलींच्या संसारासाठी अ, त्यांनी गृहउपयोगी साहित्य अ, देण्याचं कबूल केलेलं होतं. आणि हे जे साहित्य आहे त्यांनी अ, समाजातून अ, जे आहे ते समाजात.